नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चला पाहूया आजचे ताजे बाजारभाव. बाजार समिती पुणे मोशी. जात प्रात लोकल कांदा. आजच्या बाजारात एकूण आवक झाली आहे चारशे सत्तावीस क्विंटल. चला आता पाहूया दर. किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दुसरी बाजार समिती जुन्नर ओतूर. जात प्रात उन्हाळी कांदा. आजच्या बाजारात एकूण आवक झाली आहे अठरा हजार दोनशे पन्नास क्विंटल. आता पाहूया दर. किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर एक हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तिसरी बाजार समिती जुन्नर आळेफाटा. जात प्रातः चिंचवड. आजच्या बाजारात एकूण आवक झाली आहे सात हजार सहाशे ऐंशी क्विंटल. चला आता पाहूया आजचे दर. किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार सहाशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर एक हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. चौथी बाजार समिती सातारा. आजची एकूण आवक झाली आहे एकशे पासष्ट क्विंटल. चला तर मग जाणून घेऊया आजचे दर. किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सतराशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आजचा बाजार स्थिर असून शेतकऱ्यांनी आपल्या मालाचे योग्य नियोजन करावे. असेच दररोजचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.